Quizmunks आपले स्वागत आहे. या सत्तावन्न प्रश्नांसह तुमचे परिकथांची मजा ज्ञान तपासा. मजेत सामील व्हा, लाईक आणि सबस्क्राईब करा. सिंड्रेलाने बॉलमध्ये काय गमावले? तिचा मुकुट, तिची काचेची चप्पल किंवा तिची जादूची काठी? तिची काचेची चप्पल. छान. लांडग्याने कोणत्या डुकराचे घर पाडले नाही? गवताचे घर, काड्यांचे घर किंवा विटांचे घर? विटांचे घर. उत्तम. लिटल मर्मेडने मानवी पायांसाठी कशाची अदलाबदल केली? तिचा सुंदर आवाज, तिचा शिंपल्याचा मुकुट किंवा तिचा जिवलग मित्र फ्लॉन्डर? अंदाज बरोबर आला, ते आहे तिचा सुंदर आवाज. स्लीपिंग ब्युटीला तिच्या लांब झोपेतून कशाने जागे केले? एक मोठा अलार्म घड्याळ, खऱ्या प्रेमाचा चुंबन किंवा एक कप स्ट्रॉंग कॉफी? खऱ्या प्रेमाचा चुंबन, बरोबर. रंपलस्टिल्ट्स्किनने गवताचे काय बनवले? चमकदार चांदी, चमकदार रत्ने किंवा चकाकणारे सोने? चकाकणारे सोने, लाजवाब. अलादीनला जिनीसोबत कोणती जादुई वस्तू मिळाली? एक जादुई अंगठी, एक उडणारी गालिचा किंवा एक जुना तेलाचा दिवा? उत्तर आहे एक जुना तेलाचा दिवा. तीन अस्वलांचे दलिया कोणी खाल्ले? Little Red Riding Hood, Goldilocks किंवा पिनोच्चिओ? गोल्डीलॉक्स, वा. पाईड पायपर कोणते वाद्य वाजवत होता? एक ढोल, एक ट्रम्पेट किंवा एक जादुई बासरी? एक जादुई बासरी, वा. वाईट चेटकीण कोणत्या प्रकारच्या घरात राहत होती? दगडाचा किल्ला, लाकडी कुटीर किंवा जिंजरब्रेडचे घर? जिंजरब्रेडचे घर, अगदी बरोबर. लिटल रेड रायडिंग हुड तिच्या टोपलीत काय घेऊन जात होती? खेळणी, खाऊ किंवा पुस्तके?
खाऊ. लाजवाब. राक्षसाच्या किल्ल्यावर पोचण्यासाठी जॅक कशावर चढला? एक उंच झाड, एक जादूची घेवड्याची वेल किंवा एक लांब दोरी? एक जादूची घेवड्याची वेल. छान. स्नो व्हाईटच्या जादूच्या सफरचंदाचा रंग कोणता होता? लाल, हिरवा किंवा पिवळा? लाल. अविश्वसनीय. रॅपन्झेलने राजकुमारासाठी काय खाली सोडले? तिचा लांब स्कार्फ, तिची मजबूत दोरी किंवा तिचे लांब केस? उत्तर आहे तिचे लांब केस. मानव बनण्यापूर्वी बेडूक राजकुमार कोणता प्राणी होता? एक मासा, एक बेडूक किंवा एक पक्षी? उत्तर एक बेडूक. अनेक गाद्यांखाली राजकुमारीला काय जाणवले? एक छोटा दगड, एक लहान वाटाणा किंवा एक मऊ पंख? एक लहान वाटाणा. छान. ब्युटीच्या वडिलांनी तिच्यासाठी कोणते फूल तोडले? एक ट्युलिप, एक डेझी किंवा एक गुलाब? उत्तर एक गुलाब. स्नो व्हाईट सोबत किती बुटके राहत होते? पाच, सात किंवा दहा? आणि उत्तर म्हणजे सात. ट्रोल पुलाखाली काय राखत होता? खेळणी, कॅन्डी किंवा एक नदी? ते आहे एक नदी. हॅन्सेलने रस्ता चिन्हांकित करण्यासाठी काय वापरले? गोटे, पाने किंवा फुले? बरोबर उत्तर गोटे. जिंजरब्रेड मॅन धावताना काय म्हणाला? पकडता आलं तर पकडा, मी खूप जलद आहे किंवा यम्मी यम्मी?
बरोबर उत्तर, पकडता आलं तर पकडा. सम्राटाच्या नवीन कपड्यांमध्ये काय खास होते? ते मूर्ख लोकांना अदृश्य होते, ते हिऱ्यांसारखे चमकत होते किंवा ते रंग बदलत होते. उत्तर आहे, ते मूर्ख लोकांना अदृश्य. पुस इन बूट्सने त्याच्या धन्यासाठी काय मागितले? सोन्याची नाणी, एक किल्ला किंवा एक आनंदी कुटुंब. एक किल्ला, बरोबर. जोडप्याच्या दुकानदाराने बुटक्यांसाठी काय ठेवले? नवीन शूज, अन्न किंवा लहान कपडे. लहान कपडे, क्या बात! लिटल रेड हेनला पाव बनवण्यासाठी कोणी मदत केली? कोणीही नाही, मांजर आणि कुत्रा किंवा तिची पिल्ले. आणि उत्तर म्हणजे कोणीही नाही. सूपचा जादुई मुख्य घटक काय होता? एक चमकदार खडा, एक मोठा बटाटा किंवा एक खास औषधी वनस्पती. एक चमकदार खडा, क्या बात! पिनोकिओने खोटे बोलल्यावर त्याच्या नाकाचे काय झाले? आकुंचन पावले, लांब झाले किंवा रंग बदलला. लांब झाले, बरोबर. लिटल रेड रायडिंग हुडसाठी लांडग्याने काय असल्याचे नाटक केले? एक दयाळू शिकारी, तिची आजी किंवा एक बोलणारे झाड. तिची आजी, लाजवाब. रॅपन्झल कोणत्या प्रकारच्या इमारतीत राहत होती? एक लहान झोपडी, एक भव्य राजवाडा किंवा एक उंच मनोरा. एक उंच मनोरा, क्या बात! पीटर पॅनने काय गमावले होते जे वेंडीने त्याला दुरुस्त करण्यास मदत केली? त्याची टोपी, त्याची सावली किंवा त्याची तलवार. उत्तर आहे त्याची सावली.
The Princess and the Pea मध्ये राजकुमाराला काय शोधायचे होते? एक जादुई रत्न, एक खरी राजकुमारी किंवा एक सोन्याचा मुकुट? उत्तर आहे एक खरी राजकुमारी. सिंड्रेलाला बॉलसाठी तयार होण्यास कोणत्या प्राण्यांनी मदत केली? कबूतर आणि मांजरी, उंदीर आणि पक्षी किंवा खार आणि ससे? उंदीर आणि पक्षी बरोबर. कोळ्याची बायको जादुई माशाकडून काय मागत राहिली? आणखी इच्छा, आणखी शक्ती किंवा एक सोन्याची बोट? उत्तर आणखी शक्ती. जॅक अँड the बीनस्टॉकमध्ये राक्षस सहसा काय म्हणत असे? Fee fi fo fum, hickory dickory dock किंवा open sesame? Fee fi fo fum. उत्तम. बॉलच्या आधी सिंड्रेलाचे काम काय होते? स्वयंपाक करणे, स्वच्छता करणे किंवा गाणे गाणे? स्वच्छता करणे. क्या बात! अस्वलांच्या घरी गोल्डीलॉक्सने काय तोडले? एक खिडकी, एक खुर्ची किंवा एक प्लेट? एक खुर्ची. अविश्वसनीय. पुस इन बूट्सच्या मालकाला श्रीमंत होण्यासाठी कोणत्या प्राण्याने मदत केली? एक कुत्रा, एक उंदीर किंवा एक मांजर? आणि ते होते एक मांजर. जॅकची आई त्याच्यावर का रागावली होती? त्याने खेळणी गमावली, त्याने त्यांची गाय विकली किंवा त्याने पसारा केला? त्याने त्यांची गाय विकली. अविश्वसनीय. लिटल मर्मेड गाण्यासाठी काय वापरत होती? एक जादुई बासरी, तिचा सुंदर आवाज किंवा एक शंख शिंग? अंदाज बरोबर आला, ते आहे तिचा सुंदर आवाज. मोच्याच्या छोट्या लोकांनी रात्री काय बनवले? टोप्या, शूज किंवा हातमोजे? शूज. लाजवाब.
शेवटी जिंजरब्रेड मॅनला कोणत्या प्राण्याने खाल्ले? एक मांजर, एक कुत्रा किंवा एक कोल्हा? आणि उत्तर म्हणजे एक कोल्हा. बिग बॅड वुल्फने काय खाली पाडण्याचा प्रयत्न केला? एक मोठे झाड, तीन लहान घरे किंवा एक उंच डोंगर? तीन लहान घरे. वा. सिंड्रेलाची गाडी कोणती भाजी बनली होती? गाजर, भोपळा किंवा झुकिनी? भोपळा, अगदी बरोबर. स्नो व्हाईटची दुष्टराणी कोणत्या जादुई वस्तूबरोबर बोलत असे? एक पुस्तक, एक आरसा किंवा एक क्रिस्टल बॉल? एक आरसा. उत्तम. जॅकने जादुई शेंगांसाठी काय विकले? सोन्याची नाणी, त्याच्या आईची गाय किंवा अंड्यांची टोपली? उत्तर आहे त्याच्या आईची गाय. दुष्टपरीने स्लीपिंग ब्युटीला कशाचा शाप दिला होता? बेडूक बनणे, तिचे बोट टोचणे किंवा लांब नाक वाढणे? तिचे बोट टोचणे. अगदी बरोबर. तिसऱ्या डुकराचे घर कशाचे बनलेले होते? विटांचे, दगडाचे किंवा लाकूड आणि सिमेंटचे? विटांचे. लाजवाब. रॅपन्झेलच्या आईला कोणत्या खास वनस्पतीची इच्छा होती? गुलाब, रॅपन्झेल लेट्यूस किंवा मुळा? रॅपन्झेल लेट्यूस. लाजवाब. तुमचा स्कोर काय खाली सांगा. सबस्क्राईब करायला विसरू नका.